नमस्कार. मान्सून संदर्भातली मोठी बातमी. एप्रिल हिटमुळे पावसाचं गणित बदललं. यंदा या तारखेला होणार मान्सूनचं आगमन. गत 50 दिवस देशभर यंदा उष्णतेची लाट सक्रिय होती. त्यामुळे हिंदी महासागरात आणि बंगालच्या उपसागरातील पाणी प्रचंड तापले. बाष्पीभवनाचा वेगही वाढल्याने संपूर्ण देशभोवती बाष्पयुक्त ढग तयार झाले आहेत. तसेच अंदमानच्या सागरात मान्सून तयारीला लागला आहे. तेथे तो 20 मेच्या सुमारास तर केरळमध्ये 30 मे ते 1 जून दरम्यान दाखल होण्याची शक्यता आहे. गत 24 तासात देशभरातील वातावरण बदलले असून सर्वत्र मान्सून पावसाचे वातावरण तयार झाल्याने कमाल तापमानात मोठी घट झाली आहे. त्यामुळे गार वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. अरबी समुद्रातून राज्यात वारे वाहत असून अंदमानच्या सागरात मान्सून तयारीला लागल्याचे वृत्त आहे. यंदा अंदमानात मान्सून 20 मेच्या आसपास तर केरळमध्ये 30 मे ते 1 जूनच्या आसपास दाखल होईल असा अंदाज शास्त्रज्ञांनी दिला आहे. हवामान शास्त्रज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार समुद्र सपाटीजवळ सध्या हवेचे दाब जास्त असून ते जमिनीकडे कमी आहेत. त्यामुळे वाऱ्याचा वेग समुद्राकडून जमिनीकडे जास्त वेगाने सुरू झाला आहे.